पोरांनो, आपल्या शाळेत आज साहेब लोक येणार आहेत बघा. जर त्यांनी तुम्हाला काहीही विचारलं तर लवकर लवकर उत्तर द्या, अजिबात घाबरू नका. आपल्या शाळेविषयी जर काही विचारले तर एक दोन गोष्टी फेकून टाका उगं. आणखीन एक गोष्ट, खंड्या तू जरा शांत बस, तू लई चबर चबर करतोस बघ. मधी मधी बोललास की मग तो नंतर दाखवतो, आता काय म्हणणार मी. तर पोरांनो, हा कितवा वर्ग आहे?
10वा वर्ग.
तर मुलांनो, गुरुत्वाकर्षणाचा शोध कुणी लावला?
सर, मला माहीत नाही हो, मी त्या दिवशी क्रिकेट खेळायला गेलतो.
अबे भोगणीच्या, गुरुत्वाकर्षणाचं आणि तुझ्या क्रिकेटचं काय संबंध आहे बे?
अहो सर, परवा दिवशी मी शाळेला आलो नव्हतो, तेव्हाच या आमच्या सरांनी काहीतरी शोध लावला असेल. काय म्हणलं तुम्ही ते? गुरु ऋतिक रोशन. हा, गुरु ऋतिक रोशन शोध लावला असेल आमचे सर. लय आगाऊ आहे सर आमचं. मी जर शाळेला आलो नाही त्याच दिवशी काही ना काही शोध लावतेच. लय आगाऊ आहे सर आमचं.
अबे मंदबुद्धी, अबे रोज शाळेला येत जाय बे, काय बी येणार तुला, लय दंडाईस. सर, याला काहीतरी शिकवा की थोडं. बब्या, आत्ता जर तू एकही शब्द आगाऊ तोंडातून काढलास तिथं येऊन गांडीवर लाथा घालतो. तर मुलांनो, आपला भारत देश हा कोणत्या खंडात आहे?
सर, भारत कोणत्या खंडात नाही हो, मी खंड्याच भारतात आहो.
अबे फोकण्या, गांडीवर अशा लाथा घालीन की नाही डायरेक्ट भारताच्या बाहेर जाऊन पडशील. थांब रे तू, फोकणीच्या मधात बोलतोस, मधात बोलतोस तू. बोलतोस काय दुसरी बार बोलतोस? हां, बोलतो दुसरी बार.